थोडं ब्लड जास्त. बाकी गोळ्या बिळ्या काय चालू नाहीत ना तुमच्या?
शुगरची.
आहे का शुगर? ते सांगा मला, मग ते विचारणार. हो.
वाढणारच 100% हळूहळू. नाहीच का ते तिथलं कळालंच नसतं ते नंतर मग पुढे पुढे जाऊन ते मग त्रास झाला. हा, ते पाठीत दुखते ना कुठं कमरेला. हा ना. तुला पण स्टोन झालं होतं? हां. अच्छा, मग छोटा असताना खाल्ला असताना लगेच पडून जातो ना तो. हां, बरोबर. तसं ते माहीत पडलं पण पाहिजे ना की बाबा होतं ते. हां, कांदे होतंय. हां. अच्छा अच्छा. आता ते डॉक्टरने टेस्ट करायला ना, ते त्याच्यात समजणार की कसल्या प्रकारचं आहे ते, कशामुळे झालं ते, मग ते खायला सांगणार नाही मला.
हाय, नमस्ते सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. पहिल्यांदा ज्यांनी ज्यांनी चॅनलवर प्रेम केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे, लाईक केलेलं आहे, त्यांचे मी मनापासून thank you so much, धन्यवाद मानते. आणि आज 24 मार्च सोमवार, तर शूटिंग करून ठेवते, कारण मला माहिती नाही माझी पुढे कशी जर्नी असणार आहे, म्हणजे तुम्हाला मी काय काय शूट करेल, दाखवेल, मला काहीच माहिती नाही. तर तुम्ही माझे सुखाचे प्रसंग पाहत आला असाल की मी कशी कशी घरामध्ये करत असते किंवा बाहेर ट्रॅव्हलिंग करत असते किंवा बाहेर सेलिब्रेशन, सर्व व्हिडिओ तुम्ही पाहत आला असाल. परत एक पार्ट माझा ह्याचा पण तुम्ही पाहिला असेल, प्रसंगातून जाण्याचा. फर्स्ट प्राचीला गेल्या वर्षी झालेला प्रेशर डोळ्यांचं वाढलेलं ते, नंतर माझं दाढ आता डिसेंबरला गेल्याच वर्षी काढण्यात आले. आणि भरपूर माझे पण तुम्ही पाहिले असेल ॲडमिट होऊन हिमोग्लोबिनचं मला सलाईनद्वारे हे केलेलं. असे माझे ही एक बाजू आहे की ती पण मी शेअर केलेली आहे तुम्हाला, आणि त्यातून तुम्हाला पण सावधपणा अवेअरनेस यावा म्हणून. तर अशी ही माझी म्हणजे नंतर माझं दाढ काढणं असेल किंवा आणखीन माझे छोटे मोठे आजार पण मी काय सगळे शूट करत नाही, दाखवत नाही. फक्त मी आपलं जे जे मेन मेन ॲडमिट वगैरे करून असतात ते शेअर केलेले आहेत, दाखवलेले आहेत. आणि बहुतेक मी प्राचीचं पण तुम्हाला काही हॉस्पिटल लाईफ शूट नाही केलेलं जास्त, आणि फक्त ओरली सांगितलं होतं. आणि माझे मी जेवढं शूट घेता येईल तेवढं घेतलं होतं. आता मग मार्चला पहा तुम्ही, 8 मार्चला महिला दिन झाला आणि गेल्या मार्चमध्ये पण मी सगळ्या ब्लड टेस्ट केल्या होत्या म्हणजे माझ्या. आणि सगळ्या महिलांनी पण आवर्जून करा, जसे आपण घरच्यांची सगळ्यांची काळजी घेतो, सर्वांची, घरातल्या सदस्यांची, लहान मोठे छोटे सगळ्यांची, तसं मेन आपल्या पण शरीराला पहिलं प्राधान्य द्या. आणि टेस्ट करून काय होणार आहे असं जर वाटत असेल, टेस्टमधून दोन निघतं की त्यात माहिती पडतं आपल्या शरीरामध्ये काय कमी आहे, आपण सुदृढ आहोत का, मग त्या प्रकारे आपल्याला निश्चिंत राहता येतं. आणि जर काही बिघडलं असेल तर ते माहिती पडतं, मग ते आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध गोळ्यांनी कमतरता पूर्ण करू शकतो. हे दोन टेस्टचे हे आहे, त्यात घाबरण्यासारखं काही नाही. काही लोकांच्या डोक्यामध्ये काय असतं, टेस्ट करा, पैसे पण घालवा आणि भीती पण हे असते, म्हणजे काय त्यात दाखवेल, पण त्याच्याशी सामोरे जायचं, धैर्याने सामोरे जावा, म्हणजे जे असेल ते. आणि लवकर कळतं त्याच्यामध्ये. आता काही जर पुढचे आजार होणार असतील वेगळे वेगळे, तर रेग्युलर तुम्ही टेस्ट करत असाल, त्यातून आता हल्ली लगेच माहिती पडतं काय ना पाहिजे शरीराला, काय नको, कोणती गोळी चालू करायला पाहिजे किंवा काय कमी झालं आहे, काय वाढलं आहे, कोलेस्ट्रॉल म्हणा, शुगर, BP तर चेक करतात. टेस्ट सांगते मी, विटॅमिन्सच्या टेस्ट असतात त्या. तर अशा प्रकारे टेस्ट ही करून घ्यायची. तर आता मी मिस्टरांची पण काळजी घेत असते, तर ते स्वतःच सगळ्या बाबतीत आहेत. म्हणजे आवर्जून 3-3 महिन्याला शुगर, फास्टिंग हे ते जे त्यांना आहे ते मला माहिती पण पडत नाही. ते टेस्ट करतात, औषधं घेऊन येतात आणि हे असं चालू असतं त्यांचं. तर मिस्टरांच्या बाबतीत तुम्हाला आता मी सांगते, कारण वाईफ ही गुड ॲडवायझर असते, पण काही पुरुष कसे असतात, खूप पुरुषी अहंकार असतो की ते बायकोचं काय एवढं म्हणजे व्हॅल्यू देत नाहीत, मग ही काय सांगते, मी सगळं माझं माझं बघतो. तसं माझ्या मिस्टरांच्या बाबतीत पण आहे थोडंफार, की मला सगळं कळतं आणि मी म्हणजे घेतोय काळजी, आणि घेतात पण ते ऑलरेडी व्यायामाला पण प्राधान्य देतात. ड्युटी त्यांची ऑफिसची ड्युटी असेल ती पण आवर्जून वेळेवर पोचणं, तिथलं काम करणं, हे पण त्यांचं एकदम हे आहे, म्हणजे खूप चांगला गुण आहे त्यांचा. घरातून निघणं वेळेवर, कामाची आवड असणं, तर मला ते खूप आवडतं म्हणजे त्यांच्यापासून. परत भरपूर गोष्टी ते मला असं सांगत असतात की असं असं कर असं. तर मी पण काही गोष्टीमध्ये आमचं होतं तू तू मैं मैं, कारण सगळेच असे हे नसतात कपल्स. तर काही काही गोष्टीमध्ये मी आरोग्याच्या बाबतीत मी म्हणजे काही जरी झालं आता ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, आहे की नाही. म्हणजे घरातला मेन सदस्य असते आणि जसं जसं आपण वय होत जातं, आपलं वयाचा टप्पा येत असतो, त्या प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर मी सांगितलं तुम्हाला, ते घेतच असतात काळजी. काळजी घेण्याचं काहीच त्यांचं हे नाही. व्यायाम करणं, चेकअप करणं, हे सगळं चालू होतं. मग आम्ही इथे राहायला आलो 2021मध्ये आणि 22मध्ये त्यांना थोडासा म्हणजे मेन मुद्द्यावर मी येते. म्हणजे आता गुड वाईफ गुड ॲडवायझर कशी असते सांगते तुम्हाला मी. मग झालं त्यांचं थोडंसं त्रास होऊ लागलेला त्यांना, लघवी होताना असं जळजळ वगैरे होत होती. तर मला बोलायला लागले असं असं त्रास आहे मला. मग आम्ही गेलो डॉक्टरकडे. मग गेल्यावरती त्यांनी सांगितलं, औषधं दिली आणि सोनोग्राफी पण करा सांगितलं, म्हणजे त्याच्यात काय निघेल आपण बघूया. मग आम्ही ते सगळं असंच घेतलं, म्हणजे काही एवढं आता गोळ्या औषधांनी बरं वाटायला लागलेलं. पण एक माझं लागलं पाठीमागे की हो सोनोग्राफी करून या, बघूया, काय नसेल तर नसेल, काय असेल तर बघूया काय निघेल. मग गेले तसेच त्यांना मी पाठवलं, हा हा ना ना करत. मग केली सोनोग्राफी. तर असं दसऱ्याचा टायमिंग होता पहा. आणि मग आले तर बोलले रिपोर्टमध्ये 2 स्टोन निघालेले आहेत एवढ्या एवढ्या याचे आणि डॉक्टरांकडे आता जावं लागेल आपल्याला पुन्हा. मग मी तर गेली नाही, ते एकटेच गेले. एकटे गेल्यावर मी एवढी सिरियस नाही घेतलं, म्हणजे आता सोनोग्राफीत हे निघाले, पण घाबरले होते मी तेव्हा पण लगेच असं, म्हणजे काय वेगळं झालं ह्यांना असं. मग ते गेले एकटे, जाऊन आले. मग काय सांगितलं हो, काय सांगितलं, तर ते बोलले की 2 स्टोन आहेत आणि ऑपरेशनशिवाय काय पर्याय नाही आहे. जर तुम्ही ह्या गोळ्या आता तात्पुरती आहे, तर तुम्ही चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सगळं पुन्हा चेकअप वगैरे करून सगळ्या टेस्ट करून ॲडमिट होऊन तुम्ही हे करून टाका, ऑपरेशनद्वारे ते काढून टाका. मग मिस्टर आले घरी, मग मुलगा मी आम्ही सगळे जरा गंभीर सिरियस झालो आणि सगळे आम्ही यूट्यूबमधले सगळे स्टोन झालेले व्हिडिओ नातेवाईकांना विचारलं, माझ्या नंदीच्या घरी न, कारण आमच्या घरी सासूला झालेलं आहे, दोन्ही नंदांना झालेलं आहे आणि असं सगळं माहितीत होत्या, म्हणजे ते झालेले आहेत ते, आणि ऑपरेशन पण त्यांचे झालेले आहे. तर मी लगेच मिस्टरांना म्हणलं आपण आता मागे पुढं बघायचं नाही, आपण कोणतं हॉस्पिटल वगैरे बघूया. तर बोलले मला काही त्रास नाही आहे, मला फक्त आहे पोटात एवढंच, आता सोनोग्राफीत दिसलंय मला, तर दुसरा काही त्रास नाही आणि काय नाही होणार, तू नको काय काळजी करू. मग असं करत करत तू नको काय काळजी करू असं करत करत त्यांनी 2 वर्ष असेच घालवले की तू टेन्शन नको घेऊ, तू काळजी नको करू, तू टेन्शन नको घेऊ, तू काळजी नको करू. असं करत करत त्यांनी माझ्या शब्दाला काहीच म्हणजे का असं व्हॅल्यूच नाही दिलं. म्हणजे आपण बोलतो ना की नवऱ्याने आपली ही गोष्ट ऐकावी, तर तसं काहीच नाही केलं त्यांनी. मग असेच त्यांनी कोणी कोणी सांगितलेले औषधं घेत राहिले मेडिकलमधून. पण मी मध्ये मध्ये त्यांना ना अशी, ओ आता एवढी बॉटल औषधाची झाली आहे तर तुम्ही सोनोग्राफी करून बघता का परत, तरी धुडकवायचे मला अक्षरशः, असे हे करून टाकायचे, गप्प बस असे शब्द वापरायचे. आणि मी मग त्यावेळेस गप्प व्हायची, म्हणजे आता काय करणार ना, अशा म्हणजे पुरुषी अहंकार असतो, त्याच्या पुढं आपलं काहीच नाही चालत. मी रडायची, मग रडायची पण ऐकत नाहीत हे, काय करणार. आणि मग नंतर कारण ते काळजी पण घेत होते आणि चांगले पण राहायचे, पण चिडचिड वगैरे होत होती त्यांची. म्हणजे काय कुठल्या गोष्टी त्यांना सांगता येत नव्हतं माझी चिडचिड ह्या कारणामुळे होते. तर हा बदल मला जाणवायचा नेहमी. कामावरून आले का पसारा आता घरी किचनवरती असेल नसेल, थोडा जरी पसारा असला तरी हे असंच ठेवलं, ते तसंच ठेवलं. मला कळायचंच नाही. एकीकडं ते मला बोलायचे की काही असं माझ्या घरातलं कामाचं काही हे नसायचं त्यांना. तर म्हणलं हे असे का करतायत, का करतायत, मला कळायचंच नाही. मी त्यावेळेस बडबडायची पण, आमच्या दोघांचं तू तू मैं मैं पण व्हायचं. आणि नंतर तुम्ही आता पाहिलं असेल डिसेंबर जानेवारीला पूर्ण आम्ही दोघांनी मिळून सगळं किचन क्लिनिंग केलेलं. तर मला कळत नव्हतं हे त्यांना म्हणजे कसं करावं असं वाटायला लागलं. स्वतःच बोलायला लागले, तू जेवण बनवून घेत जा अगोदर सकाळी, मी सगळं मदत करेल तुला क्लिनिंगला. आणि केलेली आहे पण बघा तुम्ही व्हिडिओमध्ये संपूर्ण त्यांनी चढून उतरून किचन पण पूर्ण ट्रॉल्या काढून सगळं त्यांना मेंटेन, ट्रॉल्यांना ऑइलिंग वगैरे करून मी वॉश करून दिले, त्यांनी ते सेटअप वगैरे केले. मी लादी वगैरे पुसून घ्यायची, डोवर त्यांनी सगळे पुसले, किचन फ्रीज क्लीन केलेलं आहे संपूर्ण. त्यांनी मला हेल्प केली आहे. घरातली सगळी फॅन पुसणं हे सगळं मला त्यांनी असं हेल्प केली. मला कळत नव्हतं की हे असं का केलं असेल त्यांनी यावेळेस. मग परत म्हणलं माझ्या मनात असं चाललेलं असतं, मला एकटीवर पण भार पडायचा ना कामाचा. आणि मुलं म्हणायची ते अर्बनवाले लाव किंवा कामवाली लाव. मग मला कामवालीचं पण एवढं असं हे नाही वाटायचं. म्हणजे आता मी विचार करेल, कारण मला पण आरामाची थोडी गरज असते. तर मी पण आता, कारण एडिटिंग करायला वेळ लागतो, ते व्हिडिओ पूर्ण सेट करायचे, वेळेवर जाणं, वेळेवर व्हिडिओ पोचणं तुम्हाला, तर ते होत नाही आहे. त्याच्यासाठी मी आता कामवालीचा विचार करेल. तर मी सांगत आले. तर असं काही काही आमच्या 2 वर्षामध्ये या त्यांच्या स्टोन होतात शरीरामध्ये आणि असे स्वभावात थोडा असा बदल जाणवत होता मला त्यांच्या. मग आम्ही असं घालवत गेलो, दिवस घालवत गेलो. कधी ते स्वतःच आम्हाला पिकनिकला, मला तर ओढून ओढून नेलेलं आहे. ते ज्या सगळ्या तुम्ही पिकनिकच्या सिरियल पाहिल्या असतील, अलिबाग, तापोळा, हे सगळं त्यांनी स्वतःहून आम्हाला नेलेलं आहे. आम्ही एकही अरेंज केलेली पिकनिक नव्हती, ती त्यांची त्यांनीच ठरवलेली होती आणि काढलेली होती.
आज नाईट.
नाही निघाले.
एवढा उशीर स्टार्ट.
तर कंटिन्यू करते. बेल वाजलेली, प्रणित आलेला सायकलवरून. तर
नाही नाही, हे नको, हे नको.
स्टार्ट.
आहे का बरोबर?
अरे यार, परत स्टार्ट.
कंटिन्यू करते. बेल वाजलेली घराची. तर आता मी तुम्हाला पुढं सांगत आले की असे ते आम्हाला अरेंज करून पिकनिक, आनंद पण द्यायचे. असं दिवस गेले आतापर्यंत, मार्चपर्यंत. आणि माझी पण काळजी त्यांनी घेतली जेव्हा माझी दाढ वगैरे काढली, तर तो प्रसंग पण खूप हे होता. पण असं होतं, मी पण दाढेचं कसं केलं, खूप थोडंसं होल झालेलं आणि मी वर्षाला अशी दात पूर्ण क्लीन करून घेते, म्हणजे पूर्ण आतून बाहेरून आहे बघा क्लिनिंग ह्याचे. तर ते मग त्याच्यात मला ते कळालेलं अक्कल दाढेला थोडंसं होल आहे. तर ते काही त्रास नव्हता त्या दाढेचा. 3-4 वर्ष मी ती क्लिनिंग करायची वर्षातून, तर ते त्रास काही नव्हता, त्रास काही नव्हता. मग 1 वर्ष मी केलं नाही क्लिनिंग. म्हणजे मिस्टर बोलायचे, काय तुला ते पार्लरसारखं झालंय, फेशियल करतात तसं दात पण क्लिनिंग करायचं हे झालंय तुला. तर मी पण नंतर मग म्हणलं नको, काहीतरी हे सांगतात त्याच्यात ऐकलं पाहिजे. मग मी कारण ते जर क्लीन करायला गेले असती तर पुन्हा डॉक्टर मला सांगितलं असतं की जास्त होल झालेलं आहे, तर आपल्याला त्याच्यावर काय काय फिलिंग्स वगैरे करावी लागेल किंवा काय करावं लागेल, काळजी घ्यावी लागेल. तर असं ते राहून गेलं. मग असं काय काय आमच्या गोष्टी दोघांच्या मॅच होत नाहीत. म्हणजे मला जे काय काय करायचं असतं, हेल्थ काळजी घ्यायचं असतं, ते घेऊ देत नाहीत. आणि मग मला ते त्यावेळेस सामोरं जावं लागलं. पहा तुम्ही, पूर्ण माझी दाढ काढावी लागली. मग पुन्हा यांचं सांगत आले मी तुम्हाला की स्टोनच्या बाबतीत तर त्रास काही नव्हता. मग ते आयुर्वेदिक औषधं घ्यायचे. त्रास म्हणजे हेच रोजचं दैनंदिन जीवन चालू होतं, व्यायाम करायचे, फिट राहायचे, चिडचिड व्हायची त्यांची. आणि मग चिडचिड म्हणजे पोट फुगणं वगैरे व्हायचं आणि लघवीला जळजळ वगैरे झाली का ती चिडचिड व्हायची त्यांची. मग ते सांगत नसायचे असे मला कधी. ते स्वतःच जाऊन औषध घेऊन यायचे, घ्यायचे. आणि मग आपलं वेळ असं दिवस चालले होते आमचे. मग आता पुन्हा काय झालं, तसाच त्रास झाला. म्हणजे शुगर चेक करायला गेले ते. शुगर 3 महिन्याला चेक करतात. तर शुगर चांगली निघाली. मग त्यांच्या मनात आलं की आपण आता नाही, मला नेलंच नाही शुगरच्या डॉक्टरकडे, पण एकटेच गेले. तर त्यांनी ॲडवाईज केलं वाटतं की तुम्ही सोनोग्राफी करून बघा. मग त्यांचं ऐकलं त्यांनी, मग गेले सोनोग्राफी करायला. सोनोग्राफीमध्ये मग ते होते ते पहिल्याचे दोन्ही स्टोन मोठे झाले होते थोडेसे आणि आणखीन एक बनला होता. तर आले सांगत पुन्हा असं असं. मग आम्ही मुलांनी आणि मी डिसिजन घेतलाच आता आपण ऐकायचं नाही, ह्यांचं ऐकायचं नाही, ह्यांना फुल ऑपरेशनच्या ह्याच्यामध्ये आता करून टाकायचं, घेऊन जायचं. मग आम्ही तयारीच केली मुलांनी आम्ही, आणि चांगल्या हॉस्पिटलमध्ये. तर पहिलं पण त्यांचं एक पुण्याला होते मी राहायला, तर एक गाठ इकडे आली होती अशी मोठी, तर ते पण मी ऑपरेशन करायला पुण्यावरून आले होते, फोर्टीजलाच केलेलं. तर मग आम्ही कुठेही म्हणजे चांगलंच हॉस्पिटल, मुलं पण बोलली आणि मी पण की चांगल्याच हॉस्पिटलमध्ये करायचं, आता ह्यांचं काही ऐकायचं नाही, सर्जरी करायची. आणि मग आम्ही पण बोलायला लागले. कधीच माझे बायकोचं म्हणजे सल्लागार असते बाय, गुड ॲडवायझर असते, पण तुम्ही मला कधीच ते ऐकत नाही आहे. तुम्ही तुमचंच तुमचंच असं म्हणजे माझंच खरं माझंच खरं असं चाललं होतं आमचं. मग त्यावेळेस शांत झाले, त्यांना पण हे झालं की मी सांगायची त्यांच्या मित्राचं पण एक जोडी आता आलेले पहा तुम्ही नाडेकर घरी आमच्या पाहिला असेल व्हिडिओ, तर त्यांचंसुद्धा झालं होतं किडनी स्टोनचं ऑपरेशन. असे सगळे समोर उदाहरणं होते, आईचं झालेलं आहे, त्यांच्या बहिणींचं झालेलं आहे. तर असं मी मध्ये मध्ये काळजीने धास्तीने आपण विचारतो ना, सोनोग्राफी करावं, तुम्ही वरचं आयुर्वेदिक औषध घेताय, बघा त्याचं काय झालंय काय नाही. तर नाही नाही काय नाही मला होणार, काय नाही, असं तसं मी चांगलं आहे. आणि त्यांना त्रासही नव्हताच तसा काहीच, म्हणजे असा एवढा म्हणजे पोटात वगैरे दुखणं, पोट फुगणं, ॲसिडिटी ही व्हायची, पण ते दुर्लक्ष दुर्लक्ष, काय नाही एवढं नाही, असं नाही तसं नाही, असंच त्यांनी असं केलं मला. किंवा मी ऑफिसमध्ये ही पार्टी ती पार्टी, ते जेवण जेवल्यामुळं मला असं झालं असेल, असं हे ते स्वतःशीच हे करायचे. आणि नंतर मग आता आम्ही फायनली डिसिजन घेतला. हे बघा आलेले आहेत ऑफिसमधून, तर ते कंटिन्यू पुढं थोडं सांगतील, आता जरा फ्रेश होतील, मी कंटिन्यू करते.
तर आलेले आहेत आताच आणि हसतायत, स्माईल देत आहेत छानपैकी. तर ह्याच्या अगोदर पण ते असेच आहेत, हसतमुख आहेत, पण काय काय आता ते त्रास होता आतमध्ये, पण त्यांचं आतल्या आत त्यांना काही सांगता पण यायचं नाही की मला हे असं होतंय. त्यांच्या कृतीतून दिसायचं चिडचिड वगैरे आम्हाला घरामध्ये जाणवायची किंवा कंट्रोल नाही रागावर, असे ते व्हायचं त्यांचं. पण त्यांना कळत नव्हतं की आपल्या बॉडीमध्ये हे कुठलीही गोष्ट बॉडी ही नैसर्गिक अशी स्वीकारत नाही आणि ते आपल्या स्वभावात फरक करत असतं, आपल्याला कुठल्याही प्रकारे त्रास देत असतं, ॲसिडिटी म्हणा, पोट फुगणे म्हणा. पण ते त्यांना वाटायचं की मी बाहेर हे करतो, पार्टीतून जेवतो वगैरे, किंवा बाहेर आम्ही हॉटेलिंग वगैरे जेवलो असेल तर ते त्या जेवणामुळंच झालं असेल, तेलामुळं झालं असेल, असे ते कारणं काढायचे. पण तुम्हाला मी सगळ्यांना सांगते की शिका, तुम्ही आमच्या अनुभवातून शिका, कारण असा वेळ घालवू नका वाया, की आता 2 वर्ष आम्ही तब्बल असे घालवले आणि मग मिस्टरांना आता चांगलं म्हणजे करण्याचे तयार झालेले आहेत, ते तसे स्ट्रॉंग आहेत ऑपरेशनला हे ते. आणि माझ्या सासऱ्यांचं पण, दादांचं हार्टचं ऑपरेशन ॲडमिट करण्यापासून ते संपूर्ण असायचे त्यांच्यासोबत, म्हणजे चांगले असे ते आमचे सासरे त्यांनाच डॉक्टर म्हणायचे मिस्टरांना. मग अशा प्रकारे वेळ घालवू नका वाया. आणि एवढे आता वेळ आलेली आहे, एवढ्या टेस्ट सांगितल्या, सगळ्या करून झाल्या. काही टेस्ट मी स्वतः त्यांच्यासोबत होते, काही टेस्ट ते स्वतः एकटे एकटे जाऊन त्यांनी केलेले आहेत. MIR, CT scans, पुन्हा सगळे सगळे जे ब्लडमधले रिपोर्ट, विटॅमिन्सचे, लघवीचे सगळे रिपोर्ट हे सगळे गोळा केले. आता फायनली उद्या आता एक डिसिजन होईल, डॉक्टरांसोबत मीटिंग होईल, ऑपरेशन कधी डिसाईड करायचं. तर तुम्हाला मी ते स्टोन पण दाखवणार आहे किती ह्याचे आहेत, मिस्टरांची तब्येत कशी कवर होणार आहे.
जास्त हे नाही का?
तर फ्रेंड्स, मी जसे जसे व्हिडिओ बनवेल तसे तुम्हाला शेअर करेल, कारण आता मी फक्त तुम्हाला काय झालेलं आहे, बायको कशी गुड ॲडवायझर असते, पण आपण पुरुषी अहंकारामुळे कसं आपण हे करतो. आणि ती सांगत असते, वेळोवेळी काळजी घेत असते, पण आपण कसं तिला हे करतो. तर तुम्ही काळजी घ्या, काळजी करू नका आणि ऐकत जा फॅमिली मेंबर्स जे सांगत असतील. तिची पण काळजी घ्या, त्यांची पण घ्या, घरातल्यांची सगळ्यांची एकमेकांची काळजी घ्या. आणि आता पुढचे मी व्हिडिओ तुम्हाला स्टेप बाय स्टेप मोबाईल घेऊन जाईल, मी घेऊन जाईल किंवा हॉस्पिटलमध्ये कसं असणार आहे, काय असणार आहे सर्व पाहायला मिळेल. स्टोन पाहायला मिळतील तुम्हाला, ऑपरेशन झालेलं नंतरचे सगळे व्हिडिओ मी स्टेप बाय स्टेप पाहायला मिळणार आहेत तुम्हाला. तर तोपर्यंत काळजी घेत राहा, काळजी करू नका. आता मी धन्यवाद बोलते, थांबते इथेच.